कुंभोज तालुका हातकणंगले येथे हातकणंगले विधानसभेचे विद्यमान आमदार अशोकरावजी माने यांच्या निधीतून रयत शिक्षण संस्था परिसरातील रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आज कुंभोज माजी जिल्हा परिषद सदस्य व वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील व जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. रयत शिक्षण संस्था परिसरात सध्या माळी मळा, सपकाळ मळा तसेच अनेक परिसरातील नागरिकांचं वास्तव्य आहे. परिणामी सदर रस्त्याचं गेल्या 15 वर्षापासून शेतकरी वर्गाकडून दुरुस्ती करण्याची मागणी होत होती. सदर मागणीसाठी परिसरातील शेतकऱ्यांनी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात झाडं लावून आंदोलनही पुकारलं होतं. या घटनेची दखल मराठी S News चॅनलच्या प्रतिनिधींनी घेऊन नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाला जागं करण्यासाठी शुक्रवारी रस्त्याची दुरावस्था, नागरिकांचे हाल अशी बातमी पब्लिश केली आणि केवळ एका दिवसात या बातमीची दखल घेऊन सदर रस्त्याच्या कामाचा शुभारंभ कार्यसम्राट आमदार अशोकराव मानेबापू यांनी केला. याकरिता वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या मध्यस्थीनं विद्यमान आमदार अशोकरावजी माने यांनी सदर रस्त्यासाठी सुरुवातीला 10 लाखाचा फंड लावला असून त्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. परिणामी उर्वरित सर्व रस्त्यांचं काम येणाऱ्या निधीतून लवकरात लवकर पूर्ण केलं जाईल असं आश्वासन वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांनी दिलं. सदर कार्यक्रमासाठी शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक अप्पासाहेब चौगुले, राजाराम कारखाना संचालक ॲडव्होकेट अमित साजणकर, सुरेश तांगे, माजी पंचायत समिती सदस्य संतोष माळी, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच अप्पासाहेब पाटील, अशोक आर्गे, सदाशिव महापुरे, दावीद घाटगे, अमर पाटील, विश्वजित माने, ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे, शुभांगी माळी, विशाखा माळी, जयश्री जाधव, भारती पोद्दार, विनायक पोद्दार, संभाजी मिसाळ, वडगाव बाजार समितीचे संचालक चांद मुजावर, बलुपंत कुलकर्णी, अमोल गावडे, संदीप तोरसकर, डॉक्टर सत्यजित तोरसकर, किरण नामे, विजय नामे, संदेश भोसले, भरत भगत, महेश माळी, वरद बन्ने, बाळासाहेब डोणे, सागर माने तसेच सदर कामाचे ठेकेदार सागर पुजारी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.